बैलगाडी शर्यत म्हटलं की काही लोक लगेच डोळ्यासमोर येतात आणि गेली 2 वर्ष एक त्रिकूट या बैलगाडी शर्यतीत खूप लोकांचं आकर्षण, जिव्हाळा निर्माण करून गेलं. ते म्हणजेच दुसरं तिसरं कोण नाही, रणजित निंबाळकर सर, त्यांचा हिंदकेसरी वेगाचा शेवट सर्जा आणि सगळ्यात महत्त्वाचं या दोघांना घडवणारे जुने जाणते ड्रायव्हर म्हणजे विठ्ठल नाना बुधकर. रणजित सर बैलगाडीच्या अगोदर बंदी उठल्यावर बकासूर आणि विठ्ठल ड्रायव्हर हे समीकरण आपल्याला पाहायला भेटायचं. हे दोघं प्रेक्षकांनी इतके उचलून धरले होते की ते दोघे सुट्टीच देत नव्हते, कुठंही जाऊ ते गुलालात राहायचे. नंतर सरांनी सर्जा घेतला आणि विठ्ठल नाना सर्जाचे नियोजन, सांभाळ, ड्रायव्हिंग सगळं करायला लागले. सर्जा सरांचे आणि विठ्ठल नानांनी खूप नाव केलं. अगदी माळशिरसला मथुरच्या बरोबर बकासूरची गाडी पण मारली. सरांनी परत एक खोंड विकत घेतला, खूप तो पळत होता, तो म्हणजे सुंदर. पण तोच सुंदर खोंड त्यांनी काही दिवसांनी विकायला काढला आणि त्यांच्या व्यवहारातच सरांचा आकस्मिक शेवट झाला. पण विठ्ठल नानांनी सरांचं नाव आणि सर्जाचा सांभाळ करत राहिले आणि सर्जा एकदम यशाच्या उंच शिखरावर होता. त्यावेळेसच त्याला म्हणजे 5 महिन्यापूर्वी सरांच्या सर्जाला विठ्ठल नानाच्या दावणीवरून जावं लागलं. काही फॅमिलीमधले वैयक्तिक कारणं होती त्यामध्ये, पण त्यामुळं एक विशेष म्हणजे असं झालं की विठ्ठल नाना जे नाव होतं ते कुठेतरी कमी दिसायला लागलं आणि त्यांच्याबरोबर जी गर्दी होत होती ती मैदानामध्ये ती दिसत नव्हती आणि खरा संघर्ष सुरू झाला त्यांचा. कसंही लोक सुखात गर्दी करतात आणि दुःखात एकटं सोडून देतात. विठ्ठल नानांनी या 5 महिन्यात बरीच बैलं आणली. त्यातली काही अशी होती की त्यांचं पहिल्यांदा नाव समोर आलं, ते कमून पळल्यामुळं नाही, ते विठ्ठल नानाच्या दावणीला आले म्हणून त्यांचं नाव समोर आलं होतं. अशी पण बैलं त्यांनी आणली, बरीच बैलं झाली. पण तब्बल 5 महिन्यांनी काल जायगाव मैदानात सेमीला गाडी झुपताना विठ्ठल नानाच्या गाडीभोवती खूप गर्दी झाली, त्याचा व्हिडिओ आला आणि परत या चर्चेला उधाण उठलं. आणि नेमके काय आहे तर बकासूर किंवा सर्जेचीच गाडी झुकताय असं लोकांना वाटायला लागलं होतं काल. पण मंडळी, एखाद्याचं सगळं जेवू शकतं पण नशीब कुणी नेऊ शकत नाही, हे उदाहरण काल खरं ठरलं. खूप नामांकित बैल असून 2-3 वर्ष गुलाल भेटत नाही, पण इथं आपल्या कष्टामुळं, आपल्या प्रयत्नामुळे फक्त 5 महिन्यात त्यांचा संघर्ष संपला, त्यांना यश आलं. नानाच्या दावणीला तेजा नावाचा बैल आलाय. अक्षरशः तो चारही खांदी पळतो आणि त्याने सलग तिसरा गुलाल घेतलाय काल. आणि कालच्या मैदानात तो फायनलला राहिला 100वर कळंबीच्या. मागच्या महिन्यात सोन्याच्या महिन्यात तो त्यांनी सोन्याची चेन जिंकली होती. नानाने अक्षरशः ती चेन त्याच्या गळ्यात घातली होती. कलडांचे शेठ आहे, सोन्याचे व्यापारी अजय शेठ जाधव यांनी तेजाची खरेदी केली आहे. नाना म्हणजे खूप भाविक होऊन म्हणले की आम्ही अक्षरशः रडलो होतो तेव्हा सर शेठनी तेजा घेतला. पण आज अशी परिस्थिती आहे, त्यांनी आपले कष्ट प्रयत्न घेतले आणि तेजाने जे सलग 3 वेळा गुलाल मिळवून दिला, त्यावर शेठ म्हणले की आपण 1 कोटीची खरेदी सुद्धा करायची तयारी ठेवलेली आहे. जर तसा विकायला बैल निघाला पळणार तो 1 कोटीची खरेदीसुद्धा काही दिवसात होऊ शकते. म्हणजे आपण बघू शकतो किती मोठा नाद आहे आणि यामध्ये सगळं श्रेय विठ्ठल नाना बुधकर यांना जातं. कारण यामध्ये पैसे किती लावा पण जो व्यक्ती असतो ड्रायव्हर जो सांभाळ करतो ते त्याच्या हातातच असतं. जसं सरांचं आणि सर्जाचं नाव झालं तर आता आहे त्यांचे मालक आहे ह्या तेजाचे अजय शेठ कलेढोण यांचंसुद्धा खूप नाव होणार आहे, ते खूप फेमस होणार आहे. आणि मंडळी, तुम्हाला विठ्ठल ड्रायव्हर, तेजा आणि अजय शेठ यांच्याबद्दल काय वाटतं, ते त्यांचं कसं कमबॅक झालं आणि नाना परत एकदम बॅकफुटवर होते ते परत फ्रंटला आले, तर कमेंटमध्ये जरूर कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा ही विनंती. तर मंडळी, अशाच नवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये लवकरच भेटूया. तोपर्यंत रामकृष्ण हरी.